डॉक्टर उमेश वावरे, सायंटिस्ट. आज मी सिंदी रेल्वे आणि शेलडो या रोडकरिता इथं मोठं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. आजची परिस्थिती अशी आहे की हा रोड दोन हजार अठरा पासून या रोडचं काम ठप्प पडलं आहे आणि या रोडला कोणीही वाली नाही. अशा परिस्थितीमध्ये कित्येक लोक या मार्गाने जातात आणि हा सिंधी मार्ग जो आहे तो समृद्धी मार्गाला अटॅच झालेला आहे. समृद्धीला जातो, त्याच्यानंतर वर्धेला जातो, सेवाग्रामला जातो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जातो. शाळेत शिकणारे मुलं आहे ते रोज येणं जाणं करतात या रोडनी. आता मला माहिती असे पडली की इथे किती लोक म्हणजे गड्डे पाहून किती लोक इथं पडले आणि किती लोक मृत्युमुखी पडले यांचा अजूनपर्यंत काही अंदाज नाही. त्याच्यानंतर हे आता पाणी नाही आहे. पाणी जर असलं तर लोकांना वाटते गड्डा कुठं आहे ना रोड कुठं आहे हे सुद्धा काही दिसत नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आज कलेक्टर साहेबांना या आंदोलनाच्या मा-, माध्यमातून कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत, अ, सिंधीच्या तहसीलदारा, तहसीलदार साहेबा थ्रू आणि एस डी ओला कॉपी देत आहोत सेलूला. तर आमची मागणी हेच आहे की लवकरात लवकर तुम्ही याच्यावर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू. कारण की हे जे परिस्थिती पाहता आज किती लोक मृत्युमुखी पडले आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इथं झोपलेला एक पेशंट तयार केलेला आहे, पेशंट आहे आणि पेशंट सोबत हे मागता आहे. तर आम्ही हे महाराष्ट्र शासनाची आज मयत करत आहोत. कारण की कसं आहे, रोज सिंधी शेलडू किंवा बाकीचे लोक आहे त्यांची रोज मयत का होते, रोजच मयत होते. कारण की ते, अ, त्यांना मार लागते, ते ऍक्सिडेंट होतात, सगळे प-, परिस्थिती वेगळी आहे. तर आज आम्ही या माध्यमात आमची तर रोज मयत होते, तर आज तुमचा महाराष्ट्र शासनाचा अंतिम संस्कार आम्ही तुमच्या माध्यमातून इथे करत आहोत. आणि लवकरात लवकर याची मागणी आठ दिवसात जर तुम्ही रोड बनवला नाही तर हे मो-, मोठं आंदोलन उभं करून किंवा मोठं आ-, आमरण उपोषण करून कलेक्टर साहेबाच्या वर्धेला आणि सिंधीला आंदोलन उभं करू.
मुर्दाबाद मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.